आपल्या मिरज तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीने एक दोन शब्द तुम्हाला सांगणार. आपले तालुका अध्यक्ष दिनकर भोसले यांनी आपल्या भाऊनी खंडेराजुरी गावामध्ये चांगल्या पद्धतीची कामं केलेली आहेत. आज 20 वर्षामध्ये त्यांनी जवळजवळ काही इकडला तिकडे कायापालट केलेला आहे आणि आपल्या कमळाच्या चिन्हाला आम्ही शिक्का मारून आपलं पॅनेल आम्ही विजयी करत आहोत.
आज या ठिकाणी आम्ही प्रचाराचं प्रत्येक मळ्या भागात जाऊन प्रचाराची सुरुवात केलेली आहे. गावात वगैरे प्रचाराची सुरुवात झालेली आहे. मळा भागात काही ठराविक घरं राहिली होती, त्या ठराविक घरापर्यंत मतदारापर्यंत पोहोचण्याचा आम्ही अतोनात प्रयत्न सर्वजण करत आहोत. प्रत्येक घरात गेल्यानंतर सर्वांच्या ज्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत, भाऊंच्या माध्यमातून झालेली कामं असू देत, आमच्या भागाचं नंदनवन झालेलं प्रत्येकाकडनं जी प्रतिक्रिया आहे ते ऐकून एक समाधानकारक वाटते की येणाऱ्या निवडणुकीला कमळासमोर बटन दाबून आमच्या एरंडोली गटातील जनता आदरणीय तानाजी अप्पा पाटील आणि मनीषाताई पाटील या दोन उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करतील ही आम्हाला पूर्ण शाश्वती आहे. गाव लेवलचे जे काही इलेक्शन असतील ते गटतट असतील ते ते त्या त्यावेळी असतात, पण आता सध्या जी गरज आहे ती कामाच्या माणसाची गरज असल्यामुळे आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन सर्व जे म्हणजे आम्ही कुठल्याही कुठल्या पक्षाचे पदाधिकारी नाही किंवा आमच्याकडे कुठलं पद नाही किंवा आम्ही कुठले मोठे नेते नाही, पण एक सामान्य सुशिक्षित तरुण म्हणून आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की यावेळेस पक्ष वगैरे न बघता जी कामाची माणसं आहेत, भाऊंना पण आमदारकीच्या वेळेस बरीच लोक पक्षाकडे बघून नाही तर स्वतः भाऊकडे बघून मतदान करतात. तशाच प्रकारे जयश्रीताई पाटील असतील, मनीषाताई पाटील असतील यांना लोक मतदान करणार आहेत आणि प्रचंड मताने विजयी करणार आहेत, यात काही शंका नाही. घरोघरी जात असताना लोकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत की आम्ही विकासालाच मत देणार आहे, लाडकी बहीण योजना असेल, भाऊंच्या माध्यमातून झालेली कामं असतील, आम्हाला त्या कुठंतरी झालेल्या कामाची परतफेड करण्याची, उपकाराची परतफेड करण्याची जी संधी मिळालेली आहे त्या संधीचं आम्ही सोनं करणार आहे आणि 9 तारखेला तुम्हाला आम्हाला गुलालात बघायचं अशा लोकांच्या प्रतिक्रिया आमच्या समोर येत आहे. त्या प्रतिक्रिया ऐकून अतिशय मनाला आनंद होतोय. एवढं बोलून मी आदरणीय तात्यांना त्यांचे विचार व्यक्त करायला सांगतो.
आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये जो विकासाचा डोंगर उभा केलेला आहे त्याचाच आमच्या खंडेराजुरीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त भाऊनी विकास केलेला आहे. अनेक विकासाची कामं गेली 20 वर्षे कुणी केली असतील ते फक्त भाऊनी केलेले आहेत. एका बाजूला सर्व मतदार, सामान्य जनता आमची आहे, की सामान्य जनतेला माहिती आहे की आपल्या अडीअडचणीला कुठलीही अडचण असू दे, दवाखान्याची असू दे किंवा आरोग्याची असू दे, त्यावेळेला अडचणीला येणारा माणूस कोण हे जनतेला चांगल्या पद्धतीचं माहिती आहे. ते भाऊंच्या पाठीशी ठामपणे आम्ही आता फिरताना सुद्धा आम्हाला अनुभव आला. तुम्ही काय काळजी करू नका. लोकांना वाटतंय की लय मॉप आहे, पुढारी तिकडं आहेत, पण आत्तापर्यंतच्या आमच्या गावातील पुढारी जिकडं खोबरं तिकडं चांगभलं करत आलेत, त्यामुळं जनता त्यांच्यावर विश्वास अजिबात ठेवणार नाही. कारण त्यांच्यापुढं या गावचं व्हिजन काय, 6 महिन्याला 4 महिन्याला पक्ष बदलणार असतील येथे नेते मंडळी, त्यांच्याकडे गावचं व्हिजन काय नसतंय. येणाऱ्या फक्त निवडणुकीपुरतं बघणारी ही लोकं आहेत. आपणासनी ते करून चालणार नाही हे जनतेला सुद्धा माहिती आहे. की जनताला एकच माहिती आहे की आपला विकास सुरेश भाऊंच्याशिवाय कोणी करणार नाही, कमळाशिवाय कोण करणार नाही. जे देशात चालू आहे, जे राज्यात चालू आहे, ते महानगरपालिकेत सगळं चालू आहे, ते सुद्धा खंडेराजुरीत आपण जनता करून दाखवणार. आणि विकासाच्या पाठीमागं खंडेराजुरी गाव आहे हे एकदा मिरज तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त आमच्या गटातील जिल्हा परिषदचे जयश्रीताई तानाजी पाटील निश्चितपणे एक नंबरनं निवडून येणार. कारण तुम्हाला जर विचार केला तर कामाचा माणूस आहे तानाजीराव पाटील सुद्धा. तुम्ही जर खरोखर मी पहिला प्रथमच मी सांगतोय की सलगर जाऊन बघा तुम्ही, तिथं विकासाची काही अडचण नाही. आणि विकासाच्या माणसाला काही लोक नुसतीच टीका करतात की सारखं सारखं त्यालाच का. तुम्हाला हे लक्षात घ्या की गणपतराव देशमुख सारखे सांगोल्याचे आमदार 11 वेळा आमदार झाले. आमचे खाडेसाहेब पेडगाव त्यांचं जतला जाऊन आमदार एकदा झाले, मिरजेत 4 वेळा निवडून आले. हे द्योतक कशाचं आहे? विकास आणि काम करण्याची ज्याची क्षमता आहे, जो जनतेची सेवा करतोय त्याला जनता कधीच विसरत नाही. आणि इथून पुढच्या निवडणुकीचे जे आम्हाला 2 दिवस जास्त मिळाले त्याचा जास्तीत जास्त फायदा आम्ही लोकांच्या घरापर्यंत, लोकांच्या अडीअडचणी काय काय आणि असतील अनेक अजून पण आम्हाला फिरताना लक्षात आले की आमच्या इथं काटीकडं मळ्याकडे जाणारा रस्ता असू दे, झालं तरी तर बाबर वड्याकडे जाणारा रस्ता असू दे, अनेक पाणंद रस्ता आहेत, ते भाऊंच्याशिवाय होणारच नाहीत. हे तर सातत्यानं खरंच गोष्ट आहे की भाऊंच्याशिवाय विकास होणार नाही, आत्तापर्यंत कुणी केला नाही. जरी काय निवडणूक आहे म्हटल्यावर तिने विरोधी पार्टीसुद्धा फिरणार करणार, पण लोक हाय हाय हॅलो करायला पाहिजे त्यांना, पण त्या पद्धतीनं तिकडे चालू आहे. म्हणून आमची खंडेराजुरी जनता सुज्ञ नागरिक आहेत, सुज्ञ मतदार आहेत, अतिशय विचार करून विकासाच्या पाठीमागे राहतील. आणि मी तुम्हाला एक ग्वाही देतो की इथं जास्तीत जास्त सामान्य जनतेनं मतदान करावं, कारण त्यांच्या रात्री अपरात्री कुठली बी अडचण असू दे, निश्चितपणानं भाऊंच्या माध्यमातून आमचे सर्व कार्यकर्ते मिळून त्यांच्या अडचणी दूर करतील, एवढंच मी सांगतो आणि थांबतो.